दहा वर्षापासून बीजेपीचे घोडे अडले कागदावरच. प्रभाग क्रमांक चौदा मधील विविध महत्त्वपूर्ण विकास कामांसाठी आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या विशेष प्रयत्नातून सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका व नगरविकास योजनेअंतर्गत एकूण चाळीस लाखाचा निधी मंजूर करण्यात आला आहे. या अनुषंगाने पूर्ण झालेल्या तसेच पूर्णत्वास जाणाऱ्या कामांचे लोकार्पण आमदार गाडगीळ यांच्या हस्ते करण्यात आले. प्रभाग क्रमांक चौदा मधील नेत्यांच्या दारातील व चौकातील कामाचा विकास निधी मंजूर, पण याच प्रभाग क्रमांक चौदा मध्ये भाजपचे दोन नगरसेवक व दोन नगरसेविका गेली दहा वर्षात निवडून येऊनही त्यांना या विकास कामासाठी निधी मिळत नाही. प्रभाग क्रमांक चौदा पत्रकार नगर रोड समोरील धोकादायक असलेल्या या नाल्यात एका इसमाचा पडून मृत्यू झाला. त्यानंतर अनेकदा लहान मुले व भटकी जनावरेही पडली आहेत. या नाल्यास घुशीने पोखरल्यामुळे रस्ताही खचला आहे. अवजड वाहने व इतर वाहनांची सतत वर्दळ चालू असते. एखादी गंभीर दुर्घटना घडल्याशिवाय या नाल्यासाठी निधी मंजूर होणार नाही का, अशी संतप्त भावना स्थानिक नागरिकांमध्ये आहे. गेली दहा वर्षापासून हा नाला मंजूर असल्याचे संबंधितांकडून सांगण्यात येते. हा नाला जर महापालिका, नगरसेवक व आमदार यांच्याकडूनही होत नसेल तर या नाल्याचे काम आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनाही अशक्य असल्याचे स्थानिक नागरिकातून बोलले जात आहे. आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या कार्यालयातून मिळालेल्या माहितीप्रमाणे हा नाला कागदावर गेली कित्येक दिवसापासून मंजूर आहे. पण हे काम गेली दहा वर्षापासून नेमके अडले कुठे, हा प्रश्न उपस्थित होतो. आमदार सुधीरदादा गाडगीळ यांना या नाल्यासाठी निधी मिळत नाही का? तसेच याच प्रभागात असलेला भावे नाट्यगृह मंदिराशेजारचा रस्ता अत्यंत वाईट अवस्थेत आहे. या रस्त्याने नेहमीच वर्दळ चालू असते, तरीही हा रस्ता आमदार निधीतून केला जात नाही. अशा अतिमहत्त्वाच्या कामाकडे आमदार सुधीरदादा गाडगीळ कधी लक्ष देणार? भावे नाट्य मंदिरमध्ये अनेक कलाकार मंडळी येत असतात. त्यांना असे रस्ते पाहून निश्चितच सांगलीचा विकास कसा झाला आहे हे दिसत असेलच. अत्यंत खराब व धोकादायक असलेल्या या रस्त्यावर पावसाळ्यात पाणी तुंबलेले असते. ज्या ठिकाणी खरोखरच रस्ते करण्याची आवश्यकता आहे त्या ठिकाणी मात्र दुर्लक्ष होत आहे.
अतिआवश्यक असलेल्या कामांना विकास निधी मिळत नाही, पण अनावश्यक असलेल्या कामांना मात्र विकास निधी ताबडतोब मंजूर होतो, अशी नागरिकातून चर्चा आहे.
डॉक्टर नेऊन दिला होता.